नमस्ते मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करत आहे अजमेरा फॅशनमध्ये. आणि तुम्हाला माहिती आहे का, अजमेरा फॅशन आहे ना होलसेल मार्केट आहे आणि स्वतः मॅन्युफॅक्चर सुद्धा आहेत. म्हणून जर का तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा असेल ना तर तुम्ही अजमेरा फॅशनशी जोडून तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकतात. बघा, बिझनेस छोटा असो की मोठा असो, बिझनेस बिझनेस असतो आणि तो असतो स्वतःचा. म्हणून जर का तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर तुम्ही अजमेरा फॅशनशी जोडून बिझनेस स्टार्ट करू शकतात. आणि कलेक्शनची गोष्ट करू ना तर तुम्हाला माहितीच आहे, रोजचे तुम्ही व्हिडिओ बघत असतात, रोज तुमच्यासाठी नवीन नवीन कलेक्शन मी आणत असते. तर जास्त करून तुम्ही साडींचेच व्हिडिओ बघत असतील, आपल्याकडे साडी जास्त करून महाराष्ट्रामध्ये वेअर करत असतात. पण माहिती का तुम्हाला, आपल्या त्या साईडला ज्या महाराष्ट्रामध्ये आहे ना, जसं गर्ल्स टॉप वगैरे सुद्धा ज्या कॉलेजच्या पोरी वगैरे असतात ते सगळे प्रकार तुम्हाला भेटत असतात. आणि आजचे जे कन्सेप्ट मी तुमच्यासाठी आणले आहेत ना, आज मी तुम्हाला जे काही युनिक लेटेस्ट पॅटर्न दाखवणार आहेत ना ते म्हणजे आहेत साडी सोडून. म्हणजे मी आज तुम्हाला कुठलीही साडी नाही दाखवणार आहे, ते तर तुम्हाला माहितीच आहे की साडी इथं भेटत असते. पण अजमेरा फॅशनमध्ये साडीच्या अलावा काय काय भेटत असतं मी ते तुमच्याशी शेअर करणार आहे. म्हणून लास्टपर्यंत माझा व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा की अजमेरा फॅशनमध्ये अजून काय काय भेटून जात असतं. एक्झाम्पल मी तुम्हाला देणार आहे. म्हणजे पहिलंच काउंटर आपलं आहे ड्रेस मटेरियल काउंटर. म्हणजे तुम्ही बघत आहात ना, ड्रेस मटेरियलचं काउंटर तुम्हाला इथे भेटून जातं. आणि व्हेरायटीची गोष्ट करू ना तर तुम्हाला खूप सारीच व्हेरायटीज इथे भेटून जात असते. आणि बघत असतील तुम्हाला त्याच्यामध्ये four piece, five piece, six पीसचा set भेटून जातो. परत त्याच्यानंतर तुम्हाला थानची व्हेरायटी सुद्धा भेटून जाते ड्रेस मटेरियलमध्ये. म्हणजे थान तुम्हाला दाखवणार आहे कशा प्रकारे हा थान येतो. तुम्ही बघत असतील ना, अशा प्रकारे तुम्हाला पूर्ण थान भेटून जात असतो. अशा प्रकारे तुम्हाला पूर्ण पॅकिंग वगैरे केले गेलेले असते. त्याच्यानंतर तुम्हाला थानच्या अलावा काय भेटत असतं ते आहे म्हणजे लेहंगा डिपार्टमेंट. म्हणजे हा तुम्ही जो बघत आहात ना, सुंदर असे लेहंगे आपल्याकडे भेटून जात असतात. आणि आमचे सेल्स एक्झिक्युटिव्ह काउंटरवरती असतातच, ते तुम्हाला प्रॉपर तरीकेने गाईड करत असतात. म्हणून जर का तुम्ही नवीन बिझनेस स्टार्ट करत आहात ना तर जे आमचे सेल्स एक्झिक्युटिव्ह जे असतात ना ते सुद्धा तुम्हाला सांगत असतात की कशा प्रकारे तुम्हाला सेलिंग करायचं असतं, हा फॅब्रिक काय आहे. आणि हा जो पॅटर्न तुम्ही बघत आहात ना, सायडल याला लेहंगा म्हटलं जातं. सायडल लेहंगा म्हणून आपण याला वेअर करत असतो. आणि जर का अशा प्रकारची जर व्हेरायटी तुम्ही ठेवत आहेत ना, लेहंगा माहिती का मित्रांनो तुम्हाला, लेहंगा जो आहे ना, लेहंग्यामध्ये आपल्याला खूप जास्त बेनिफिट भेटत असतं. आणि तुम्ही बघत असतील ना, व्हेरायटी म्हणजे तुम्हाला खूप सारी भेटते आणि तुमची नजर जाणार ना इथून तर लास्टपर्यंत जे तुम्हाला दिसतंय ना ते पूर्ण अजमेरा फॅशन आहे. आणि याच्या पुढे अजून आपल्याला जायचंय, म्हणजे याला आपण सोडून आलोय, याच्या पुढे आपल्याला जायचंय की कुठल्या कुठल्या व्हेरायटी आहेत. आणि लेहंग्याची गोष्ट करू ना तर आपल्याकडे खूप सारी व्हेरायटीज आहे. म्हणजे तुम्ही बघत आहात ना, अगदी सुंदर हा रेड कलर आणि कट बॉर्डरचा पूर्ण पॅटर्न आहे. आणि व्हेरायटीज आपल्याला इथं खूप सारी भेटून जाते की ब्रायडल असो की स्रायडल असो, सगळ्या प्रकारचे व्हेरायटीज आपल्याला भेटून जात असते. त्याच्यानंतर तुम्हाला भेटून जातं अगदी सुंदर सुंदर कन्सेप्ट जे लेहंग्यामध्ये आपण बघितले होते, त्याच्यामध्ये सायडल पण आहेत, ब्रायडल पण आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला छोट्या बेबीचे जे लेहंगे असतात ते सुद्धा भेटून जातात. म्हणजे छोट्या बेबीचे लेहंगे तुम्हाला इथं तुम्ही बघत असतील ना, सगळ्या प्रकारचे पॅटर्न्स तुम्हाला भेटून जातात.
आणि अशा प्रकारे तुम्हाला बॉक्स पॅकिंग दिली गेलेली असते. तुम्ही बघत असतील अगदी सुंदर याच्यात बॉक्स पॅकिंग दिली गेलेली. वाव. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला आहे ना सुंदर असं पॅकिंग सुद्धा कर केली गेलेली असते. तुम्हाला एक जस्ट मी सॅम्पल दाखवणार आहे की कशा प्रकारे आपल्याला पॅटर्न, वाव, जो तुम्ही पॅटर्न बघत आहात ना अगदी सुंदर चेक्स पॅटर्न मध्ये हा तुम्हाला दिला गेलेला आहे आणि बनारसी स्टाईल म्हणून याला पूर्ण पॅटर्न रेडी केला आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला हा भेटून जातो सुंदर असा लॉंग गाऊन. वाव, नाईस, खूप सुंदर असा हा पॅटर्न तुम्हाला भेटून जातो. तुम्ही बघत असतील नेक वरती पूर्ण सुंदर असा वर्क केला गेलेला आहे. आणि तुम्ही बघत असतील ना व्हेरायटीची गोष्ट करू तर तुम्हाला खूप सारी व्हेरायटीज इथे भेटून जाते आणि सायझेस सुद्धा तुम्हाला इथं खूप सारे भेटून जात असतात, म्हणून काळजी नका करू. अजमेरा फॅशनमध्ये येऊन तुम्हाला खूप सारी व्हेरायटीज भेटून जाते, खूप सारे कलेक्शन तुम्हाला भेटून जात असतं. म्हणून लास्टपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ नक्कीच बघा की आपल्याकडे काय काय भेटून जात असतं. परत त्याच्यानंतर तुम्ही बघत आहात ना लाईव्ह पर्चेसिंग कस्टमरांची चालू आहेत, म्हणजे कस्टमर इथं आले आहेत आणि जेव्हा नऊ वाजून जातात ना तर नऊ वाजेपासून आपलं शॉप अजमेरा फॅशन ओपन होऊन जात असतं. म्हणून जर तुम्ही अजमेरा फॅशनमध्ये येत आहेत ना तर एक मी सांगणार आहे तुम्हाला की I D एक घेऊन यायची, म्हणजे आधार कार्ड असो की पॅन कार्ड असो ते तुम्हाला आणायचं आहे. आणि प्रत्येक म्हणजे जेव्हा आपण एंट्री करत असतो ना तर सगळ्या प्रकारचं तुम्हाला पॅटर्न्स भेटून जातात. त्याच्यानंतर तुम्हाला इथे भेटून जातं कुर्ती कलेक्शन. कुर्ती कलेक्शनमध्ये आपल्याला खूप सारी व्हेरायटीज भेटते. एक्झाम्पल म्हणजे आहे तुम्ही सुंदर असा पॅटर्न जो बघत आहात ना हा अशा गाऊन टाईपमध्ये तुम्हाला भेटून जातं. त्याच्यानंतर तुम्हाला सुंदर असे पॅटर्न्स इथे भेटून जातात. सेटमध्ये जर का पाहिजे असेल ना तर सेटमध्ये तुम्हाला अशा प्रकारचे पॅटर्न्स भेटून जातात. दुपट्टा, पॅन्ट विथ कुर्ती आणि याच्यामध्ये सायझेस तुम्हाला सगळे अवेलेबल असतात. म्हणजे फोर पीसांचा सेट आहे तर तुम्हाला त्याच्यामध्ये सायझेस एक असणार, म्हणजे M L X L double X L triple X L पर्यंतची साईज आपल्याकडे भेटून जात असते. व्हेरायटी म्हणजे तुम्हाला भरपूर भेटते इथे, म्हणून काळजी नका करू. अजमेरा फॅशनमध्ये आहे ना सगळ्या प्रकारची व्हेरायटी आपल्याला भेटून जात असते. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघत आहात ना अजमेरा फॅशनचा इथं लोगो दिलेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला मेन्सवेअर आहे, गाऊन आहे, लेहंगा आहे, सगळ्या प्रकारचे पॅटर्न तुम्ही बघत आहात ना इथे सगळं काही तुम्हाला किड्सवेअर आहे, अंडर गार्मेंट आहे, मेन्सवेअर आहे, सगळ्या प्रकारचे प्रॉडक्ट आपण आता बघणार आहेत. तर तुम्ही बघत राहा की माझ्याकडे कशा कशा प्रकारे पॅटर्न अजमेरा फॅशनमध्ये भेटून जात असतात आणि व्हेरायटी म्हणजे तुम्हाला भरपूर भेटत असते. आणि जस्ट तुम्ही बघत आहात ना खूप सुंदर असे कॅटलॉग याच्यामध्ये लावले गेलेले आहेत आणि कलर चेक्समध्ये आहे, डेनिम पॅटर्नमध्ये आहे. त्याच्यानंतर तुम्हाला टी शर्ट भेटून जातात, जीन्स भेटून जाते, सगळ्या प्रकारचे कलेक्शन तुम्हाला इथे भेटून जात असतं. म्हणजे व्हेरायटी आपल्याला खूप सारी भेटून जात असते. वाव, नाईस, खूप सुंदर असा पॅटर्न तुम्हाला भेटून जातो. अगदी छान असा पॅटर्न आहे, जॉर्जेट मटेरियल याच्यात ऍड केला गेलेला आहे आणि जीन्स तुम्हाला याच्यात भेटून जाते. त्याच्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे सायझेस भेटून जातात, थ्री पीस, फोर पीस आणि टी शर्ट वगैरे सुद्धा याच्यामध्ये भेटून जात असते.
त्याच्यामध्येच तुम्हाला सगळ्या प्रकारचे, अ, पॅटर्न्स भेटून जात असतात. परत जीन्स सुद्धा भेटून जात असते. तुम्ही बघत आहात ना, अगदी सुंदर ही जीन्स तुम्हाला भेटून जाते. अशा प्रकारे आपल्याकडे खूप साऱ्या जीन्स अवेलेबल आहेत. जस्ट मी तुम्हाला दाखवते, वाव, जोगर स्टाईलमध्ये ही जीन्स आपल्याकडे अवेलेबल आहे. खूप सुंदर असा बेल स्टाईल याच्यामध्ये दिला गेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला खूप सारे टी शर्ट वगैरे भेटून जातात. एक एक्झाम्पल मी टी शर्टचं दाखवते, एक सॅम्पल काढून ठेवलेला आहे. तुम्ही बघत असतील टी शर्ट सुद्धा आपल्या अशा प्रकारे भेटून जातात तुम्हाला. आणि टॉप सुद्धा खूप सारी व्हरायटीज आपल्याकडे आहे. वाव, <laughs> ॲज अ पॅटर्न तुम्ही बघत आहात ना, अगदी सुंदर डेनिम पॅटर्न याला म्हटलं जात असतं, डेनिम शर्ट याला म्हणतात आपण. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला खूप सारे पॅटर्न सुद्धा भेटून जातात. आणि जीन्सची गोष्ट करू ना, तर जीन्स सुद्धा आपल्याकडे हे जे आहे ना, हे मेन्स वेअर कलेक्शन तुम्हाला दाखवते. कारण, अ, तुम्ही फक्त बघितले असतील गर्ल्सची व्हेरायटी हर टाइम तुम्ही बघत असतात, पण मित्रांनो माझ्या जे मित्र आहेत त्यांच्यासाठी मी सांगणार आहे की तुमच्या सुद-, अ, तुमच्यासाठी सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत मेन्स वेअर कलेक्शन. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला शर्ट असो की सगळ्या प्रकाराचे तुम्हाला असे नाईट पॅन्ट्स असो, सगळ्या प्रकाराचे कलेक्शन भेटून जात असतात. आणि सायझेस सुद्धा सगळ्या प्रकाराचे तुम्हाला इथे भेटत असतात. टी शर्ट वगैरे तुम्हाला भेटतात, टी शर्ट आहे, शर्ट आहे, अ, हॉट पॅन्टी वगैरे आहेत, सगळ्या प्रकारची व्हेरायटी तुम्हाला भेटून जाते. म्हणून काळजी नका करू, मेन्स वेअरचं सुद्धा कलेक्शन आपल्याकडे आहे. जर का बिझनेस स्टार्ट करायचा विचार केला असेल, मग ते माझे हाऊस वाईफ असो की मग माझे मित्र असो की मग जे रिटायरमेंट असतील, जे म्हणजे माझे आजी आहेत, माझे बाबा आहेत, जे रिटायरमेंट झाले असतील ते सुद्धा बिझनेस स्टार्ट करू शकतात. आणि, अ, व्हेरायटीची गोष्ट करू तर तुम्हाला माहिती व्हेरायटी आपल्याला कशा प्रकारे भेटून जात असते. वाव, जो हा पॅटर्न तुम्ही बघत आहात ना, याला अगदी सुंदर लुक दिला गेला आहे. लाईट कलर चार्ट आणि पूर्ण मिरर पॅटर्नचा डिझायनर याचा लुक दिला गेला आहे. म्हणून वाव, अगदी सुंदर हा पॅटर्न तुम्हाला भेटून जातो. पॅटर्नची गोष्ट करू अजूनही आपल्याला भेटणार आहे. आणि माझ्या, अ, अ, त्यांना सरांना सांगणार आहे की कॅमेरा थोडा या साईडला फिरवा की कस्टमर लाईव्ह कस्टमर चालू आहेत, कस्टमरांचं येणं चालू होऊन जात असतं. तुम्ही बघत असतील खूप सारे कस्टमर, अ, परचेजिंग करत आहेत. आणि व्हेरायटीची गोष्ट करू तर खूप सारी व्हेरायटीज आपल्याला भेटून जाते. वाव, जो हा तुम्ही पॅटर्न बघत आहात ना, हा जो पॅटर्न तुम्ही बघत आहात ना, याला म्हटलं जातं बलून गाऊन. आणि हा पूर्ण सुंदर असा पॅटर्न तुम्हाला भेटून जातो. आणि कलेक्शन सुद्धा तुम्हाला खूप सारे इथं भेटून जात असतं. आणि कलर चार्टची गोष्ट करू ना तर कलर चार्ट तुम्हाला लाईट कलर चार्ट आहे, डार्क कलर चार्ट तुम्हाला याच्यात भेटून जात असतात. आणि खूप सारे कलेक्शन आहेत अजूनही आपल्याकडे. पण आता काय आहे ना, कस्टमर चालू आहेत म्हणून मी तुम्हाला बाकीचे प्रोडक्ट नाही दाखवू शकत. अजूनही कलेक्शन तुम्हाला बघायचं असेल, अजूनही व्हेरायटी तुम्हाला बघायची असेल तर स्क्रीनवरती नंबर दिलाच गेला आहे, त्याच्यावरती तुम्ही कॉल किंवा मेसेज करून सगळ्या प्रकाराचं पी डी एफ तुम्ही मागवू शकतात, सगळ्या प्रकाराचं कलेक्शन तुम्ही मागवू शकतात. आणि माझ्याकडे तुम्हाला माहिती आहे का, दुपट्टे तर भेटतातच, स्टॉल सुद्धा भेटतातच, पण जर का जे ब्युटी पार्लर वगैरे करत असतील, जे शिलाईन काम वगैरे करत असतील, जास्त करून जे ब्युटी पार्लर वगैरे चालवत असतील ना, त्यांच्यासाठी मी अगदी सुंदर, अ, लेटेस्ट व्हेरायटी आणली आहे की ते अशा प्रकारे दुपट्टा ठेवू शकतात. वाव, अगदी सुंदर हा दुल्हन दुपट्टा तुम्हाला भेटून जातो. तुम्ही बघत असतील ना, अगदी सुंदर असे पॅटर्न आपल्याला भेटून जातात. जर का तुमच्याकडे लेहंग्याचं कलेक्शन खूप सारं असेल तर अशा प्रकारे त्याच्यामध्ये तुम्ही दुपट्ट्याचं कलेक्शन सुद्धा ॲड करू शकतात. अगदी सुंदर हा पॅटर्न तुम्हाला भेटून जातो. त्याच्यानंतर तुम्हाला दुपट्टे आहेत, स्टॉल आहेत, सगळ्या प्रकारची व्हेरायटीज भेटून जाते. त्याच्यानंतर आपल्याकडे आहेत सुंदर असे नाईट शूट, नाईटीज वगैरे तुम्हाला भेटून जात असते. एक्झाम्पल मी तुम्हाला देणार आहे की जो हा कन्सेप्ट तुम्ही बघत आहात ना, डम्मीने वेअर केला आहे, तो आहे तुम्हाला नाईटी नाईट शूट याला म्हटलं जातं, कारण जे गर्ल्स वगैरे असतात ना ते जास्त करून यांना नाईट शूट वेअर करत असतात. आणि नाईटीची कलेक्शनची गोष्ट करू ना तर खूप सारी नाईटी कलेक्शन आपल्याकडे आहे, तुम्ही बघत आहात. जयपुरी कॉटन मी तुम्हाला दाखवणार आहे. वाव, अगदी सुंदर ही जयपुरी कॉटन आहे माझ्याकडे. वाव, ही तुम्ही जे बघत आहात ना ही तुम्हाला भेटून जाते जयपुरी कॉटन नाईटीज. अगदी सुंदर हा पॅटर्न तुम्हाला भेटून जातो. लेंथची गोष्ट करू तर लेंथ तुम्ही बघतच आहात, खूप सुंदर याचा लेंथ पूर्ण प्रॉपर तरीकेने लेंथ तुम्हाला भेटून जातो. आणि डिझाईन व्हेरायटीची गोष्ट करू तर तुम्हाला हँगरमध्ये दिसतच असतील कशा प्रकारे मी सुंदर असे हँगर केले गेलेले आहेत. आणि व्हेरायटीची गोष्ट करू तर खूप सारी व्हेरायटीज आपल्याला इथं भेटून जात असते. नाईटीमध्ये तुम्हाला कॉटन, साटिन, लायक्रा, होजेरी आणि सगळ्या प्रकारचे पॅटर्न्स इथं भेटून जातात. फॅब्रिक जे आहेत त्यांची नावं मी तुम्हाला सांगितलीच आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं भेटून जाते सुंदर असं लॅगिन्स, प्लाझो, शरारा पॅटर्न्स, सगळ्या प्रकारचे कलेक्शन आपल्याकडे आहेत. तुम्ही बघत असतील सगळ्या प्रकारची व्हेरायटी तुम्हाला इथं भेटून जाते. हे जे तुम्ही बघत आहात ना इथं तुम्हाला हे शरारा पॅटर्न आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला हे सुंदर असं डेनिम पॅटर्नमध्ये भेटून जातं आणि त्याच्यानंतर हा होजेरी मटेरियलमध्ये आहे. सगळे प्रकार तुम्ही बघत आहात ना, सगळे प्रकारची व्हेरायटी तुम्हाला इथे भेटून जाते. सुंदर अशी पॅन्ट स्टाईल तुम्हाला भेटून जाते. कलेक्शन म्हणजे आपल्याकडे खूप सारे भेटून जातात, म्हणून काळजी नका करू. डेनिम पॅटर्न असो की मग तुम्हाला चुडीदार पॅटर्न असो की सगळ्या प्रकारचे पॅटर्न इथं भेटून जात असतात. म्हणून जर का बिझनेस स्टार्ट करायचा आहे ना तर तुम्ही अजमेरा फॅशनशी जोडून तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकतात. आणि कलेक्शन तर तुम्ही बघितलंच असेल, जी पण वस्तू तुम्ही घेतायत अजमेरा फॅशनशी जोडून ती तुम्हाला सेट टू सेट घ्यायची असते, म्हणजे तुम्हाला सगळ्या प्रकारची व्हेरायटी इथं भेटून जाते. आणि रेडीमेड ब्लाऊज तुम्हाला भेटतात. जर का साडीचं कलेक्शन तुम्ही ठेवत आहात ना तर त्याच्याबरोबर तुम्ही रेडीमेड ब्लाऊज आहेत, ब्लाऊज पीस आहेत, पेटीकोट आहे, फॉल आहेत, सगळ्या प्रकारची व्हेरायटी ठेवू शकतात. त्याच्यानंतर आपल्याला माहिती आहे का थान सुद्धा भेटून जातात. पेटीकोटचे थान असो, हे जे आहेत ना आपल्याकडे म्हटलं जातं परकर म्हटलं जात असतं, तर त्याचे सुद्धा थान आपल्याला भेटून जात असतात. त्याच्यानंतर तुम्हाला शिवलेले जे असतात ना पेटीकोट तुम्ही बघतच असतील, हे सगळे कलर चार्ट जे आहेत ना हे आहेत तुम्हाला परकर आपण म्हणत असतो. पेटीकोट तुम्हाला हे अशा प्रकारचे सगळे कलर चार्ट भेटून जातात. परत तुम्हाला सुंदर असे कलरिंग जे बॉक्स दिसत आहेत ना छोटे छोटे, त्याच्यामध्ये तुम्हाला भेटून जातात सुंदर असे ब्लाऊज पीस जे आपण टिचिंग करून वेअर करत असतो. परत त्याच्यानंतर आपल्याकडे भेटून जातं रेडीमेड ब्लाऊज. जर का तुम्ही साडीज वगैरे ठेवत आहात ना तर आरामाने हे कन्सेप्ट सुद्धा तुम्ही ठेवा, कारण साडी जर का घेणार ना तर रेडीमेड ब्लाऊज नक्कीच घेणार, त्याच्यासाठी मॅचिंगसाठी तुम्हाला ब्लाऊज पीस सुद्धा नक्कीच घेतील. परत जोडीचे परकर सुद्धा घेऊन जात असतात. म्हणून जर, जर का तुम्ही नवीन बिझनेस स्टार्ट करत आहात तर अशा प्रकारचे कलेक्शन तुम्ही ठेवू शकतात.
आणि त्याच्यानंतर तुम्हाला भेटून जातं टॉवेल सेक्शन. आणि जस्ट मी तुम्हाला सॅम्पल दाखवणार आहे कशा प्रकारे आपल्याकडे टॉवेल सेक्शनमध्ये व्हेरायटीज भेटून जात असते. वाव, जो हा तुम्ही पॅटर्न बघत आहात ना, सुंदर असा टॉवेल पॅटर्न मी तुम्हाला दाखवते. त्याच्यानंतर तुम्हाला खूप सारी व्हेरायटीज इथे भेटून जात असते. त्याच्यानंतर तुम्हाला हँकी वगैरे सुद्धा भेटते, म्हणजे ती मेन्सची हँकी असो की मग लेडीजची हँकी असो, सगळ्या प्रकाराची तुम्हाला इथे भेटून जात असतात. आणि व्हेरायटीची गोष्ट करू ना तर भरपूर व्हेरायटी आहे आपल्याकडे, पण एका व्हिडिओमध्ये दाखवणं अनपॉसिबल आहे. म्हणून जर का तुम्ही अजूनही तुम्हाला व्हिडिओ बघायचे असतील, अजूनही तुम्हाला कलेक्शन बघायचं असेल तर तुम्ही बघत असतील हे जे काउंटर आहे ना, हे आहे अंडर गारमेंट कलेक्शन. तुम्ही बघत असतील वरती नाव दिलं गेलेलं आहे अंडर गारमेंट डिपार्टमेंट आणि हे आहे अंडर गारमेंट कलेक्शन. आणि याच्यामध्ये तुम्हाला सगळे जे आहेत ना असे सेट टू सेट वस्तू घ्यायची असते. म्हणजे तुम्ही बघत आहात ना सहा पिसांचा सेट आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला चौथीची साईज दिली गेली आणि हे त्याचं नाव आहे. अशा प्रकारे तुम्हाला जर ब्रा घेताय तर सहा पिसांचा सेट आहे, पॅन्टी घेताय तर तुम्हाला त्याच्यामध्ये बारा पिसांचा सेट आहे. त्याच्यानंतर तुम्ही स्लीप घेताय त्याच्यामध्ये सुद्धा बारा पिसांचा सेट आहे. आणि साईजेस तुम्हाला भेटून जात असतात M L X L double X L triple X L पर्यंतची साईज असते. आणि जर का ब्रा तुम्ही घेताय तर बत्तीस तीस बत्तीस चौतीस छत्तीस अडतीस चाळीसच्या साईजेस तुम्हाला भेटून जातात. व्हेरायटीची गोष्ट करू तर तुम्हाला खूप सारी व्हेरायटीज आपल्याकडे आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला भेटून जातं हे जे तुम्ही बघत आहात डिपार्टमेंट, हे तुम्हाला किड्सवेअरचं भेटतात आणि जस्ट वरती कॅटलॉग लावले गेलेत. अशा प्रकारे सगळे कलेक्शन आपल्याला भेटून जात असतात. सुंदर सुंदर व्हेरायटी आपल्याकडे येत असते, तर मी तुमच्याशी शेअर करत असते. त्याच्यानंतर एक मी तुम्हाला फ्रॉक दाखवणार आहे. वाव नाईस, हा जो तुम्ही फ्रॉक बघत आहात ना, मरून कलरचा फ्रॉक दिला गेला आहे आणि अगदी स्टायलिश पॅटर्न आहे. तुम्ही बघत असतील त्याची जी स्लीव आहे ना अगदी सुंदर याची स्लीव दिली गेली आणि जो फ्लेअर आहे ना वाव नाईस, एकदम सुंदर असा बलून स्टाईल मध्ये हा फ्रॉक आहे आणि अगदी सुंदर झालर पॅटर्न याच्यात दिले गेले आणि ऍड केले गेले त्याच्यामध्ये फ्लावर्स. आणि तुम्हाला माहिती का आता आम्ही नवीन रेडी केलेलं आहे, तुम्हाला इथे अजमेरा फॅशनमध्ये बेडशीट सुद्धा भेटून जात असतात. म्हणजे मी तुम्हाला थोडेफार बेडशीटचे सुद्धा कलेक्शन दाखवणार आहे की कशा प्रकारे आपल्याकडे बेडशीट भेटून जात असतात. हे जे सगळे तुम्ही बघत आहात ना हे सगळे बेडशीट कलेक्शन आहेत. व्हेरायटी म्हणजे आपल्याकडे खूप सारी आहे. तुम्ही बघत आहात ना हे तुम्हाला सगळे बेडशीट कलेक्शन भेटून जातात सुंदर. आणि हे डबल बेडचे आहेत, सिंगल बेडचे जर का तुम्हाला पाहिजे असतील तर सिंगल बेडचे सुद्धा आहेत. डार्क कलर चार्टमध्ये पाहिजे तर डार्क आहेत, लाईट कलर चार्टमध्ये तर पाहिजे तर लाईट कलर चार्ट आहे. म्हणजे व्हेरायटी आपल्याकडे खूप सारी भेटून जाते, कलेक्शन आपल्याला खूप सारे इथे भेटून जात असतात. बघत असतील ना आपल्याकडे एवढी सारी व्हेरायटी ना, म्हणजे एका ठिकाणी तुम्हाला सगळ्या प्रकाराची व्हेरायटी भेटून जाते, सगळ्या प्रकाराचे कलेक्शन भेटून जात असतात. म्हणून जर का तुम्हाला अजमेरा फॅशनशी जोडून बिझनेस स्टार्ट करायचा आहे ना तर मोस्ट welcome आहे, तुमचं स्वागत आहे अजमेरा फॅशनमध्ये. तुम्ही अजमेरा फॅशनमध्ये जुडून ना तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकतात. आणि हे तुम्ही फक्त आतापर्यंत बघितले असतील की तुमच्याकडे फक्त अजमेरा फॅशनमध्ये फक्त साडीचे कलेक्शन तुम्ही जास्त बघितले असतील, पण आपल्याकडे ना साडींच्या अलावा आहे ना भरपूर कलेक्शन भेटतं. म्हणजे तुम्ही आत्ता मी तुमच्याशी शेअर केलेच असतील की कशा प्रकारे आपल्याकडे व्हेरायटी भेटून जातात. तर तुम्हाला सगळं गाऊन, क्रॉप टॉप, सगळ्या प्रकार ट्रॉवेल्स आहेत, पेटीकोट आहे, किड्स वेअर, मेन्स सगळे व्हेरायटी भेटून जाते. तर तुम्हाला हा टूर कसा वाटला, हे कलेक्शन कसं वाटलं आणि बिझनेस करायचा असेल, अजूनही काही व्हिडिओ बघायचे असतील ना तर मला नक्की सांगा कमेंट करून. भेटूया आपण आणखी सुंदर सुंदर कलेक्शन सोबत. जातोया, नमस्ते.